तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे तोरणा गडावर आणि इथं आपण आता गाडी पार्क केली आणि आता आपण जाणार आहे, ट्रेक चालू करणार आहे आपला. पार्किंग चार्जेस द्यायचे आपल्याला इथं.
Two nine.
Parking charges किती रुपये आहेत पार्किंगचं? तीस रुपये पार्किंगचे आहेत.
Zero three two
सिमेंटचा रोड आहे आणि त्या सिमेंटच्या रोडवरनं गाडी अशी पहिल्या गरवर आणायला लागते डुक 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 करत. आणि आम्ही आज चौघ जण आहे.
इंट्रो की माझा.
इंट्रो ह्यो इंट्रो आहे, ह्यो आहे ह्यो आहे आणि ह्यो नवीन ॲड झाला आहे शुभम.
शुभम नाही, शुभम शुभम.
शुभमच ना? काय नाव आहे?
अरे वैभव
वैभव, वैभव नाव आहे याचं. आणि हा नवीन ॲड झालाय. आम्ही आता आलोय
मंजुलम बॉय.
मंजुलम बाई,
कुठलं काय नाव काय?
मंजुळा बॉईज.
मंजुळाबाई नाही रे.
मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल सावळ्या घाटाचा तर अवश्य बघा.
ट्रेक गाईड तोरणाची काही हिस्ट्री सांगा मला.
तर हा किल्ला सोळाशे सेहेचाळीस मध्ये हो सोळाशे सेहेचाळीस मध्ये शिवाजी महाराजांनी जिंकला होता वयाच्या सोळाव्या वर्षी.
स्वराज्यातला पहिला किल्ला.
तिथं खूप सारा खजाना सापडला होता.
तोरणा हा किल्ला, ज्याला प्रचंडगड म्हणून ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे शेहेचाळीसमध्ये आपल्या वयाच्या सोळाव्या वर्षी हा किल्ला जिंकला होता. तोरणा अथवा प्रचंडगड हा पुणे जिल्ह्यातील दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे.
तोरणा हा गड असा आहे ज्याचा हा ट्रेक हा पार्किंगपासूनच एकदम खडी चढाई असल्यासारखा आहे. आत्तापर्यंतच्या ट्रेकमध्ये थोडासा
त्रास झालेला आहे.
कठीण जाणारा ट्रेक म्हणजे
वडापावच्या सवयीमुळे ट्रेक जाणवतोय.
तोरणा.
काही ट्रेकचं नाव विसरलेलं आहे.
बत्ती गोल झाली.
थोडं थोडं लक्ष दाखव तिकडे, अजून खूप लांब जायचंय आपल्याला.
कुठे जायचं आपल्याला?
काय लागले बरं का,
तिकडे जायचंय.
अशा प्रकारची यावेळेस एकदम लिटल अशी बॅग आपण घेऊन आलोय. पण आता चढत आहे राजगडाच्या बाजूच असलेला तोरणा हा किल्ला, तर त्याचा ट्रेक आज आपण करत आहे. आणि खरं तर हा एक्सपिरियन्स सगळ्या ट्रेकपेक्षा असा थोडासा वेगळा राहणार आहे. आणि बाकी काय, बाकी आपलं रोजचं चालूच असते, चढाचढी उतरा उतरी. त्याच्यामुळं कॅमेरामॅन धीरज पालकर सोबत मी Traveller bhavdya. Ram Ram.
Hello guys, my name is Dheeraj. So we starting the vlog. So today I'm trekking Torna Fort. So just little intro.
That's the view.
This is the first rock patch and uh, this is very slippery. And we are we are now starting this rock patch and uh, worrying.
In Marathi घसरा घसरी.
So that's it. Next कारवाई, नेक्स्ट ब्लॉग. Okay guys, आता आम्ही अर्धा टप्पा कंप्लीट केला आहे आणि अर्धा टप्पा कंप्लीट झाल्यानंतर आता अर्धा टप्पा थोडासा हार्ड आहे, तर आता आम्ही तो पार करणार आहे. चल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय म्हणायचे तर चला आता आम्ही निघालोय. सांग राधे सांग, आता काय करशील? जर्किंग तर तुझं खाली राहिलंय.
तुझं आहे की
माझं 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 जर्किंग मी काय घालू तुला देऊन. पावसाचं पाणी वरनं वाहती येते, दगड गोट असं ह्याच्यावरनं गणगळत गणगळत खाली येतात आणि खाली ए थांबे थांबे ग बस. आणि दगड गोटं वरनं गणगळत खाली येत असताना दगडांवर अशी काय दगड पोरून पोरून असं टपरं पडलं ते आणि एकदम असं गोल गोल झालंय, नक्षी झाली तयार. आणि जर तुम्हाला इथं दिसत असेल इथं, तर आपण इथनं असंच चढत आलेलो असं वरती जाणार आहे आपण टॉपला. आणि भली मोठी दगडी, आता ही चढ बघा कसा आहे. या ठिकाणी पण आपल्याला अशा प्रकारचं रिलिंग आहे, ते सपोर्टसाठी पाहायला मिळतं. अय कुठं आहे रे? अशा प्रकारे आम्ही आता टॅटू काढणार आहे. काढ
थांब के
हा इकडं
माया नाही दिसणार.
काळ हातावर दिसते ती. हा बघा बघा थांबा. हां वाव ब्युटिफुल. फुकटचा टॅटू काढून झाल्यानंतर अशी काय आपल्याला सेमच चढ आहे. रिलिंग थोडं पावसामुळं एकदम पडले आहेत या ठिकाणी. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक सरळ रोड आहे आणि या ठिकाणून असा कपारीचा रोड आहे. ह्या ठिकाणी दिसते आपल्याला हा जे कपाऱ्या गेल्यात ह्या कपारीत पकडून आपल्याला वरती जायचं आहे. ट्रेक कोण अर्ध्यातनं सोडणार नाही. जेवढा प्रवास खड खडतर वो कहते हैं ना कि मंजिल से भी ज़्यादा सफ़र में मज़ा आता है, वैसा ही कुछ तो सीन है इधर.
मी सेव्ह करून ठेवलाय.
बरं का?
फिल्टर बघ आधी.
हाय की स्टेटस स्टेटस दाखवायची गरज, थांब की.
फिल्टर बघ आधी. दाखवतोय काय तू बोलतोय.
स्टेटस दाखवायची गरज नाही पडली पाहिजे.
स्टेटस आहे माझं.
स्टेटस असलं स्टेटस असलं पाहिजे माणसाचं.
पटकन तुम्ही काय जर्किंग बॅग घाल. घाल की लवकर. अरे बॅगेत आले, बॅगेत आले. घाल, घाल. घाला गेल्या.
बेकार टाकले, टाकले कशाला? येले.
बिन्नी दरवाजातून वरती आल्यानंतर खूप सारे माकडांची गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. हे माकडं खाली आमच्याकडे जी बॅग होती ते बॅग हिसकावण्याचा प्रयत्न करत होते. तर आपण आपली बॅग व्यवस्थित सांभाळून आपल्यासोबत ठेवायची आहे, कारण की हे माकडं कधी पण येऊन आपली बॅग हिसकू शकतात.
काय होतं का काढले जर्किंग?
खूप घाम येतो.
दरवाजाचा आकार पूर्णपणे असा कर्वमध्ये पुढून फिरून येऊन दरवाजामध्ये जायचंय, जेणेकरून शत्रूने जरी हल्ला केला या साईडनं तरी शत्रूला हल्ला करण्यासाठी दरवाजा दिसणार नाही. त्यासाठी अशा प्रकारचा गोमुख दरवाजा जो आहे तो गड किल्ला बनवताना करण्यात आलेला आहे. आणि मोबाईल दे रे. तर आपल्या समोर आहे दरवाजा आणि दरवाजाला येऊ द्या आणि दरवाजाला नमस्कार. आणि दर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आणि दरवाजावरती जरी हत्तीचा हत्तीने जरी हमला करायचा झाला तरी अशा प्रकारचे खेळ आपल्याला पाहायला मिळतात. सो अशा प्रकारचा दरवाजा, मजबूत दरवाजा अशी बांधी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर रामराम मंडळी, आता आपण आहे तोरणा गडावर आणि या साईडला जो रोड आहे तो सरळ खोकट टाक्याकडे जातो. इथं बघितलं आपण बुधला माची आहे. तसंच या साईडला आलं तर आपल्याला बघायला मिळते कोकण दरवाजा. या साईडला मेंगाई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्याच शेजारी तोरणेश्वर महादेव मंदिर आहे. आणि तसंच अजून भरपूर सारे पॉईंट आहेत. बालेकिल्ला, बुधला माची, बिन्नी दरवाजा, लक्कडखाना, पाण्याचं टाकं. तर आपल्याला जेवढंही पॉसिबल होईल तेवढं आपण आता एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पहिला आपण जाऊ खोकट टाकं, जे की पिण्याचं पाण्याचं टाकं आहे. <laughs> एका झटक्यात खोकट टाकं दाखवतो मला. तर बघू शकता
खोकं टाक्यात देव मासा आहे.
असं काय पाण्याचं टाकं आहे ज्यामध्ये एकदम स्वच्छ आणि निखळ पाणी आहे. या साईडला जर आपण पाहिलं तर मेंगाई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्याच थेट समोर तोरणेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला राजवाड्याचे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात, जे फक्त आता खालचा म्हणजे आपण पाया पाया म्हणू शकतो, खालचा भाग तेवढा राहिलेला आहे. आणि डॉगेश बाय झोपलाय. हे कशासाठी बनवलेलं असायचं सांगा घ्यायला?
हे बनवलं असं की पूर्वी जे मरण पावले लोक वीर, त्यांच्यासाठी ही विरगळ आहे.
हां वीरगळ, हां वीरगळ पुरुषांसाठी वीरगळ आणि
हा म्हणजे कोण असतील ती ही विरगळ आहे. हा ते पाऊल असतात, पण ते इथं नाही येत आता, ते बुधलामाच्या साईडला आहेत तिकडं.
अच्छा अच्छा.
हो
आणि हे जे स्त्रिया सती जायच्या त्यांच्या स्मरणार्थ.
हो हो हो.
अच्छा, म्हणजे सांगितलं तुम्हाला. ह्याला वीरगळ म्हणतात आणि याला काय बोलतात?
अ, ही सती म्हणून मानते त्याला.
सती.
हो
अच्छा. आणि हे मागं दिसते राजवाड्याचा अवशेष.
हो हो राजवाडा सदर वगैरे असेल पूर्वीची.
अच्छा अच्छा. आणि समोर दिसतंय ते काय?
हे पूर्वी मशाल वगैरे पेटवायचे याच्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यावर मशाल पेटवायची.
हो हो.
तर या ठिकाणी पूर्वीच्या काळी मशाल पेटवायची. आणि या साईडला आपण बघितलं तर कोकण दरवाजा आहे. आता धुक्याचं प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्यामुळं आपल्याला तिकडं काय दिसणार नाही.
चार
तर आपण आता दर्शन घेऊ.
तिथं जाता येते.
मध्ये आल्यानंतर आपल्याला असं काही शिवलिंग पाहायला मिळतं. तर आता आपण आहे कोकण दरवाजा. ह्या साईडचा पण दरवाजा तुम्ही बघू शकता की एकदम असा सेम गोमुख गोमुख पद्धतीचाच दरवाजा आहे. आपण दरवाजाचं बांधकाम जर बघितलं तर एकदम असं पक्क्या आणि तो अशा तोडीच्या दगडातलं बांधकाम आहे, जे की एकदम भक्कम आहे. हां, तर आता आपण इथून खाली बुधला माचीकडे जाणार आहे.
खाली खाली
आता मी तुम्हाला दिसत नसेल, अंधार असेल, काळा दिसत असेल, पण इकडं काय, इकडून पण एक छोटासा दरवाजा आहे जो की मुजला आहे आता. व्ह्यू बघा, खतरनाक असा व्ह्यू आपल्या समोर आहे. आणि हे आहे बुधला माची आणि आपण आता माचीच्या वरती आलेलो आहे. आणि हा एकदम असा खतरनाक व्ह्यू आहे. समोर दिसते आपल्याला धरण आहे. फोटो काढ, फोटो काढ सोन्या, इकडे बघ अरे व्ह्यू बघ.
आणि ही जी आहे आपण आता सध्या
कोकण दरवाजापासून खाली आल्यानंतर सरळ पुढे रोड बुधला माचीकडे येतो. बुधला माचीच्या जवळ थांबून आम्ही थोडी विश्रांती घेतली आणि काही फोटोज आणि टाइमलॅप्स काढला. ते झाल्यानंतर आम्ही झुंजार माचीकडे प्रवास चालू केला.
आता आपण भरपेट बेसन भाकरी खाल्ली आणि आता आपण निघालोय झुंजार माचीकडे.
आता काय टेन्शन
चॅनलचं नाव बदललं, उठसूट ब्लॉगिंग, उठसूट ब्लॉगिंग.
आता झुंजार माचीकडे चाललोय आपण आणि बघूया कसा व्ह्यू दिसतोय आपल्याला. आणि चला अभी हम जा रहे हैं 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 <laughs> आता आम्ही चाललोय झुंजार माचीकडे.
कमेंट मध्ये मला हे म्हणताल लयच लाका देशी ग्रामर आहे तुझं.
आणि बुधला माचीपेक्षा बुधला माची खरं तर खूप इथून या पॉईंटपासून थोडीशी लांब आहे, त्याच्यामुळं बुधला माचीकडं लोक जायला दुर्लक्ष करतात. ते ठराविक लोक बुधला माचीकडं जातात.
आणि
आणि आता आपण चाललोय झुंजार माचीकडे आणि झुंजार माची Zunzar माचीकडे जाणारी गर्दी मी तुम्हाला दाखवतो.
lots of people going to
पुढं आल्यानंतर एक कुत्रं माकडांना ताणत होतं आणि माचीकडे खाली जाणाऱ्या रस्त्यावर खूप गर्दी झाली होती.
अहो इथनं इथं उतरायचंय, हो का इथनं अशी शिडी आहे आणि इथनं उतरायचंय, इथल्या दगडाच्या पॅचपासून खाली जायचंय.
माचीला जाण्यासाठी इथून खाली जावं लागतं, अर्धा तास लागतो जायला.
या लोखंडी शिडीवरून खाली उतरल्यानंतर आपल्याला दुसरा टप्पा मिळतो. त्या हळूच खाली रशीला पकडत पकडत आपल्याला खाली उतरायचं आहे.
दोरी म्हटल्यावर काय टेन्शन आहे?
थांबे त्यांना उतरू दे, तुझे हात बीत गावल इथं दोरी खाली. मला काय हे एवढं अवघड वाटतंय, एवढं अवघड वाटतंय.
घसरते bhavdya इथे.
ठेव की आहे घाल्या पाय.
हा हाय आला की जाग्यावर
येतोय की उतरायला, येतोय की उतराय.
येतंय की मग.
हा बघा इथनं एक दरवाजा आहे, या दरवाजातून वरती जायचे आपल्याला. हा फक्त हा थोडासा पॅच आहे की एवढाच पार्ट आहे की ह्यातनं आपल्याला गुडघट असं टेकून खालनं वाकून आतमध्ये जायचे. पुढे गेल्यानंतर पायऱ्या आहेत आणि वर ज्या वरनं जो रोड बघितला तो आपण इथंच निघतो बाहेर. आणि इकडून असंच खाली आल्यानंतर आपल्याला इथं उतरायचं आहे आणि इथून खालून असाच रोड त्या माचीकडे जातो.
आणि हे दुसरा दरवाजा.
आता बघ अजून क्लिअर दिसतंय, अजून तिकट पुढचं पण दिसायला लागलं.
हम्म माणूस भेटणार नाही खाली.
अरे पण काय ते पुढे जाऊन काय ते तेवढंच आहे, पुढे नाही.
बुधला माचीला काय केलं तू जाऊन? बुधला माचीला जाऊन काय केलं?
हो व्हिडिओ काढला ना.
हा मग तसंच आहे इथं बी.
नाही व्हिडिओ तरी तुम्ही काढू शकतो.
त्याच्या तारा ओपन झाल्या त्या रोपला धरू नका नीट, फाटेल हात.
कशी काय फाटती?
अरे एका जरा तारीन काय धरू राहिली तू?
सुईद्वार आणलाय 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 सुईद्वार आणलाय
दोन्ही धरलं ना, काय विषय प्रॉब्लेम?
शिवायला
शिवायला. आणि त्या परत इथनंच वर यायचं या, एवढं ध्यानात ठेवा. कसं काय करायचं? उतरला नाही तुझ मागायला जायचे का?
काय करायचं?
<laughs> काय हरकत नाही, बघितली माझी इथनं.
निम्या रस्त्यात आहे.
सगळ्यांच्या मनात आहे रिटर्न जायचे.
जायचं वर?
चल चल जाऊ द्या.
अरे चला आता आलो इथं.
हा की आपण सगळेजण
कर तुझा कंप्लीट तर होईल.
जीवाशी खेळू नको, जर वाटत ना तुला कॉन्फिडन्स असला तर उतर.
तर माती दिसायला लागली. हर्षा व्हिडिओ काढ लवकर.
एक तर तिकडलं नाही ते इकडलं.
दिसत नाही लवकर ती.
बरं इथनंच काढतो तुझा व्हिडिओ उतरतानाचा, म्हणजे एवढा एवढा व्हिडिओ काढला की कट केला की वर ये, तेवढाच टाक, काय हरकत नाही. पोरांना सांगू आपली पोर आहेत खाली. काय होतं उमेश? उमेश काय होतं? बरं ये वर ये, राहू दे ये वर, सिरियसली वर ये, राहू दे मग, ये वर ये वर ये. काय सगळीच वर जाऊ मग,
एकच का असं नाही, सगळेच एक सगळे खाली.
सगळी सगळी एकानं नाही कोणी गेलं तर सगळी, नाही तर मग सगळी वर. चला वर चला. चला माझ्याकडे आहे कॉन्फिडन्स, मी जाऊ शकतो, पण आता ह्या जगात पटला त्याच्यामुळे मग सगळी जायचं तर सगळी जायचं. Second chance, second chance.
अरे बाई बरं मी पुढे होतो, तू उतर माझ्या मागं.
नको सेकंड.
चल.
झुंजार माचीकडे जाण्याचा रोड खरोखरच खूप अवघड होता आणि खाली गेल्यानंतर एक दहा पंधरा फुटाचा टप्पा हा सरळ रशीला पकडत पकडत आपल्याला खाली उतरायचं होतं.
आता मी खाली जायचा निर्णय कॅन्सल केलाय, कारण की थोडासा टप्पा अवघड असल्यामुळे आमच्याकडे गार झालाय आणि थोडीशी डिसअपॉइंटमेंट आहे. काय हरकत नाही, त्याला मागं वळ. नेक्स्ट टाईम आपण नक्की येऊ. हे आहे तुझी झुंजार माची आणि रोड तर तुम्ही बघितला कसा आहे. नेक्स्ट टाईम काय म्हणायचं तुला इकडे?
दुःख झालंय, गेलो पाहिजे ना तू बस ठीक आहे.
का दुःख झालं? खाली <laughs> थोडासा रडकी. सोन्या तुला काय म्हणायचं,
काय झालं?
तुला बी दुःख झालंय का?
काय वाटतं तुला? म्हणजे थोडं रडकी तू असं असं कर, दुःख झालं मला.
हा झालंय थोडंसं दुखतं.
काय पाऊस पडायला त्यासाठी. चला जा.
वर जायला लागेल, परत घसरायला लागले आपला पिक्चर होईल. आणि अशा पद्धतीनं आपला जो तो काय तोरणाचा ट्रेक आहे तो कंप्लीट झालेला आहे. अजून खाली आहे थोडं रिस्की, आहे थोडं रिस्की. आता आमचं गडी बेंडाळलं, गाराटलं आमचं गडी, कॅन्सल केलं आम्ही.
आमचा खाली न जाण्याचा निर्णय एकदम बरोबर होता. थोड्याच वेळात पावसानं सुरुवात केली होती आणि हळूहळू पाऊस जास्त प्रमाणात वाढत चालला होता.
भारी वाटतंय जीवन चालूवर. जगलाय ना तू? यश जागला का?
जर्किंग घालू का आता? हाय तर कशाला भिजू.
अरे चल चला बरोबर, काय असेल सगळ्यांबरोबर.
हे आहे घाले असली मित्र.
बरं बरं नाही गेलो, पाऊस आला
आणि घसरायला असतं परत. भाऊ खाली गेलता तिकडं? खाली तिकडं माचो एक नंबर मस्त वाटतंय का?
एक नंबर आहे, रिस्क पण आहे,
मस्त. पैसे फिक्स.
जीवाशी खेळलं पाहिजे का? जीवाशी खेळलं पाहिजे.
हे चला मग,
हे चला माघारी. उमेश जाऊ द्या घालून चल. काय मग तुझी जमीन माझ्या नावा करा सांगतो.
अरे पण व्ह्यू खरं आपल्याला दिसलं तिकडचंच भाई.
ज्या ठिकाणी जायला येत नाही ना माणूस त्या ठिकाणी म्हणतो तिथं चांगलं नाही. हो का भाऊ आहेत, भाऊ बॉडी फ्लेक्स करतात. इकडे इकडे या.
हे दुसरा भाऊ, हे दुसरा भाऊ,
दुसऱ्या भावाची बॉडी नाही पण फ्लेक्स
नाही पण हो का?
नाही नाही हाय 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 हाय.
ए आला आला.
हाय बेकार आहे, बेकार आहे.
कुठून आलाय तुम्ही?
बारामती.
बारामती.
बरं मला पण घ्या की मग, मी तर लातूरून आलोय राव.
नाद करते.
लागते महाराजांचा किल्ला
हे लागते
आणि नाद केलाच पाहिजे, मग काढा
केला पाहिजे तर
मिशनला ताव मिशनला ताव दे मुंडे.
काढला की चालू बघू शकता झुंजार माचीवर गेलतो आपण आता.
बजरंगबली की जय. तिकडून हात लाव.
मग.
पुढच्या वर्षी आता गेला, आता गेला. थांबा, थांबा, मी जातो.
नाही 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 हो.
हा एकदा हातात आलं का नाही काय धरायला, हा धरायला मग काय नाही वाटत. व्हिडिओ आवडला असला तर आज थांब तसं नाही तर मंडळी आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. आणि व्हिडिओ आवडला असला लाईक करा. असं ए याला का तू असं करता राव तुम्ही?
मी काय
मी ह्याला तू गप केला आणि तू बोलतो या. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.